या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता: शाखा नंबर 1, पद्मशाली नगर, MIDC, Akkalkot road, lifeline chemical जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. शाखा नंबर 2, स्पीड शोरूम जवळ, अवंतारा लॉन समोर, MIDC, Solapur. खासदार प्रणितीताईंनी पूरस्थितीबाबत वस्तुस्थिती मांडल्यामुळे भाजपला मिरच्या झोंबल्या. मुख्यमंत्र्यांनी मदतीच्या नावाखाली शेतकऱ्यांच्या हाती भोपळा दिला. सोलापूर युवक काँग्रेसतर्फे भाजप कार्यालयासमोर भोपळा फोडून निषेध. सोलापूर. अतिवृष्टी आणि पूरस्थितीबाबत वस्तुस्थिती मांडत खासदार प्रणिती शिंदे यांनी शासनाच्या निष्काळजी कारभारावर तसेच पूरग्रस्त आणि शेतकऱ्यांनी दिलेल्या फसव्या पॅकेजबाबत उघडपणे टीका केली. त्यांच्या या वास्तववादी वक्तव्यामुळे भाजप नेत्यांना मिरच्या झोंबल्या, तर मुख्यमंत्री आणि भाजपचे भाडोत्री ट्रोलर यांनी त्यांच्यावर टीकेचा वर्षाव सुरू केला आहे. या पार्श्वभूमीवर सोलापूर शहर युवक काँग्रेसतर्फे आज सोलापूर शहरातील फोटपाडी चौकातील भाजप शहर कार्यालयासमोर अनोख्या पद्धतीने आंदोलन करण्यात आले. कार्यकर्त्यांनी टरबूज आणि भोपळा फोडून भाजप सरकारच्या दिशाभूल करणाऱ्या कारभाराचा निषेध व्यक्त केला. सोलापूर युवक काँग्रेस अध्यक्ष गणेश डोंगरे म्हणाले, धरणांमधून योग्य नियोजनाशिवाय अचानक मोठ्या प्रमाणात पाणी सोडल्याने नदीकाठच्या भागात पूरस्थिती निर्माण झाली. हीच वस्तुस्थिती खासदार प्रणिती शिंदे यांनी धैर्याने मांडून शासनाचा नाकर्तेपणा उघड केला. त्याचबरोबर पॅकेजच्या नावाखाली शेतकऱ्यांच्या हाती भोपळा दिला, हेही त्यांनी स्पष्टपणे सांगितले. या सत्य परिस्थितीमुळे भाजपला मिरच्या झोंबल्या आणि म्हणूनच ते प्रणितीताईंवर टीका करत आहेत. त्याच निषेधार्थ आम्ही आज भाजप कार्यालयासमोर टरबूज व भोपळा फोडून त्यांना प्रतिकात्मक मिरच्या भेट दिल्या. युवक काँग्रेस कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी करत सरकारच्या फसव्या धोरणांचा आणि नाकर्तेपणाचा निषेध नोंदवला. या आंदोलनात सोलापूर युवक काँग्रेस अध्यक्ष गणेश डोंगरे, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस सरचिटणीस विनोद भोसले, ब्लॉक अध्यक्ष तिरुपती परकीपंडला, उत्तर विधानसभा युवक काँग्रेस अध्यक्ष महेश लोंढे, विवेक कन्ना, सागर उबाळे, संजय गायकवाड, महेंद्र शिंदे, सुभाष वाघमारे, सचिन पवार, यासीन शेख, आदित्य म्हमाणे, अभिजित डोलारे यांसह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सुसंस्कृत म्हणून घेणारे देवेंद्र फडणवीस काल सोलापूर जिल्ह्यामध्ये आलेले होते. काल आपल्याला माहीत असेल, त्यांनी काल खासदार प्रणिती शिंदे यांच्यावर टीका केली. त्यांना आम्हाला एक सांगायचं आहे की खासदार प्रणिती शिंदे यांनी असं म्हणलं होतं की हा पाऊस शासनाच्या ह्याच्या निर्मितीमुळे पडला आहे. कारण असं का बोलले होते, तर त्यांना सांगायचं आहे की आपण जी उपाययोजना पूरग्रस्त आणि अतिवृष्टी झाल्यानंतर जी उपाययोजना राबवायला पाहिजे होती ती योजना राबवली नाही, म्हणून आमच्या सोलापूर जिल्हा मोठ्या प्रमाणात पूरग्रस्त भाग आणि अतिवृष्टी मोठ्या प्रमाणात झाली होती. आणि काल आम्हाला सांगायचं आहे, काल या विविध घोषणा या देवेंद्र फडणवीस साहेबांनी काल या जिल्ह्यामध्ये करून गेलेली आहे. काल त्यांनी सांगितले की 32,000 कोटीचा पॅकेज मी महाराष्ट्राला दिलेला आहे. त्या 32,000 कोटीमध्ये तुम्हाला सांगतो 10,000 कोटी रस्त्याला दिलेले आहेत आणि 17,000 कोटी रुपये विम्याचे आहेत आणि 6,000 कोटी हे फक्त हे केंद्र शासनाचे, त्यांनी एक प्रकारे या शेतकऱ्यांची फसवणूक केली आहे. शेतकऱ्यांना भोपळा देण्याचं काम या फडणवीस सरकारने केले आहे. आम्ही हेक्टरी 50,000 रुपये शेतकऱ्यांना द्यावे म्हणून आम्ही मागत होतो, परंतु हे तुटपुंजी सरकार फक्त 3 आणि 4 हजार रुपये हे सरकार आम्हाला देत आहे. त्यामुळे आज आम्ही भाजप कार्यालयासमोर हा भोपळा आहे, भोपळा हा भाजप कार्यालयासमोर फोडून आम्ही एक प्रकारे त्यांचा निषेध करणार आहे. आणि आमच्या खासदार प्रणिती शिंदे हे बांधा बांधावर जाऊन एक प्रकारे शेतकऱ्यांचा आवाज उठवण्याचा प्रयत्न करत होते. त्यांना एक प्रकारे मिरच्या झोंबल्या म्हणून त्या मिरच्या सुद्धा आम्ही या ठिकाणी आणलेल्या आहे. आणि विविध भागात जाऊन देवेंद्र फडणवीस एक गाजराचा पाऊस पडल्यासारखा विविध घोषणा शेतकऱ्यासाठी करत आहे. याचा निषेध म्हणून आज आम्ही सोलापूर जिल्ह्याच्या भाजप कार्यालयासमोर आम्ही निषेध नोंदवत आहोत.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar Steel, authorise the dealer of Metaroll steel, the power of steel. आपल्या सर्वांच्या सोयीसाठी अक्कलकोट रोड MIDCच्या मध्यभागी MIDC police चौकीजवळ अनंतारा लॉनच्या समोर सोलापूर. आमच्या इथे बांधकामासाठी लागणारे सर्व साहित्य एकाच ठिकाणी. येथे बांधकामासाठी लागणारे स्टील व सिमेंट व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad ACC cement, UltraTech cement, Birla Shakti, Zuari, Sagar व विकॅट सिमेंट, डॉक्टर फिक्सिट, अल्ट्राटेक कंपनीचे वॉटरप्रूफ एक्सपर्ट, ॲस्ट्रल कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, अल्ट्राटेक कंपनीचे AAC block, shed तयार करण्यासाठी लागणारे पन्हाळी पत्रे, स्ट्रक्चरल आयटम तर जसे अँगल पाईप, चॅनल गर्डर आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. Proprietor Shri Rajayya Prabhakar Gajjam, mobile number 9423591259 किंवा 8087551679. शाखा नंबर 1, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. शाखा नंबर 2, स्पीड शोरूम जवळ, अनंतारा लॉन समोर, MIDC Solapur. आजच भेट द्या.